बघा खुसखुशीत अशी आणि लेअरवाली शंकरपाळ्याची रेसिपी बघा, अगदी परफेक्ट प्रमाणात. तर ही रेसिपी आज आपण बघणार आहोत, तर चला बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता दिवाळी आपली 15 दिवसावर आलेली आहे. तर आता आपण दिवाळीचे सगळे फराळाच्या वस्तू बघणार आहोत. तर मी याच्या आधी तुम्हाला पोह्यांचा चिवड्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आज आपण आता दुसरी रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण शंकरपाळ्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी 100% परफेक्ट अशी रेसिपी आहे, याच्यात कुठलीही काही चूक होणार नाही, एकदम परफेक्ट येतात आणि खूप खुसखुशीत येतात. तर चला बघूया. मी इथं एक वाटी मी हे डालडा तूप घेतलेलं आहे. मी हे गरम करून घेतलेलं आहे, पगळून घेतलेलं आहे. हे एक वाटी घेतलेलं आहे. एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी मी हे कोमट पाणी करून घेतलेलं आहे. हे प्रमाण एकदम असं परफेक्ट असं घ्यायचं आणि आपल्याला याच्यात जेवढा मैदा बसेल तेवढा आपल्याला यात टाकायचा आहे. मैद्याचं काही आपलं प्रमाण नसतं, आपण 1 किलो मैदा आपल्याजवळ आणूनच ठेवायचा आहे. तर त्याप्रमाणे मैदा आणून ठेवायचा आहे. तर आता आपण रेसिपी बघू. आता आपण हे परात घेतलेली आहे. भांडं आपल्याला असं मोठंच घ्यायचं आहे, पसरट, व्यवस्थित भिजवण्यासाठी. तर हे तूप गरम केलेलं मी टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि हे कोमट जे पाणी आहे ते पण यात टाकून घ्यायचं आहे. ही जी साखर आहे ती पण आपण यात टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर बारीक करून घ्यायची असेल मिक्सरमधून तर तशी पण करून घेऊ शकतात, काही तशी अडचण भासत नाही, कारण आपण हे कोमट असतं तेल आणि तूप, तर ते त्याच्यात व्यवस्थित साखर मिक्स होऊन जाते. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स झालेलं आहे मैत्रिणींनो. मी तुम्हाला वाटीच्याच प्रमाणात दाखवत आहे, काही काहींना लक्षात नाही येत त्यामुळे. हे बघा, एक वाटी मी मैदा टाकून घेत आहे. आपल्याला थोडा थोडा मैदा टाकत जायचा आहे. जर आपल्याला कमी वाटला तर परत टाकायचा आहे, पण आपल्याला 2-3 वाटी आपल्याला मैदा लागूनच जातो, कारण 3 वाटी हे जे मिश्रण आहे 3 वाटी होतं, तर 3 वाटी आपल्याला मैदा लागूनच जातो. आता मी पहिली वाटी टाकलेली आहे, आता मी दुसरी वाटी परत भरून घेते. 2 वाटी मी मैदा टाकून घेतलेला आहे मैत्रिणींनो. हे बघा, काही वेळा यामध्ये रवा पण वापरता, पण रवा वापरायलाच नाही पाहिजे, याचेच खूप छान येतात. आता ही मी तिसरी वाटी वापरत आहे. बघा, हे पण व्यवस्थित मिक्स करायचे. बघा मैत्रिणींनो, अशी मऊसरच भिजवायचं आहे आपल्याला. 4 वाट्या आपल्याला मैदा लागलेला आहे. ज्या वाटीने आपण साखर ते घेतलं होतं सगळं, तर त्याच वाटीने आपल्याला 4 वाट्या मैदा लागून गेलेला आहे. आणि असं जास्त कडक भिजवायचं नाही आपल्याला, आपली जशी कणिक असते त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. हे बघा, म्हणजे आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत आणि खूप छान लागतात आणि छान त्याला असे लेअर येतात.
अगदी 4 ते 5 मिनटं आपल्याला असं हे व्यवस्थित स्मूथली असं मळत राहायचं आहे. बघा मैत्रिणींनो, लगेचच आपल्याला शंकरपाळे करायला घ्यायचे आहेत. गोळा छान मी मळून घेतलेला आहे. आता याचे आपल्याला असे 3 भाग करून घ्यायचे आहे. मोठे मोठेच करायचे आहे गोळे आपल्याला, आणि याला काही पीठ वगैरे लावायची गरज नाही पडत. असा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, लाटायला घ्यायचं आहे आणि आपल्याला जाडसरच ठेवायचे आहे शंकरपाळे, खूप पातळ करायचे नाही आहे, म्हणजे ते बसके होतात. आपल्याला जर छान लेअरवाले पाहिजे असतील आणि एकदम खुसखुशीत पाहिजे असतील तर आपल्याला शंकरपाळे असे जाडच करून घ्यायचे आहे, पोळी जाडच लाटून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, एवढी जाडी ठेवलेली आहे मी. आता मी कापून घेते शंकरपाळे. हे बघा, पिझ्झा कटरने कापून घेत आहे मी. अगदी छान नाजूक असे तुम्हाला ज्या आकारात आवडतील त्या आकारात तुम्ही करायचे आहे, छोटे मोठे. मी अगदी छोटे छोटे करत आहे. पिझ्झा कटरने खूप छान कट होतात. बघा बघा मैत्रिणींनो, मी चौकोनीच करत आहे. हे बघा, असे छान असे मी शंकरपाळे कापून घेतलेले आहे. आता आपण तळायला घेऊया. तळण्यासाठी मी तेल ठेवून दिलेलं होतं मैत्रिणींनो. तेल छान तापलेलं आहे आपलं आणि तेल तापलं की आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचे आहे शंकरपाळे. हे बघा, मीडियम गॅस करून घ्यायचा आहे तेल तापल्यावर. मी सगळे शंकरपाळे टाकून घेते आता. सगळे शंकरपाळे टाकून झाले की मैत्रिणींनो 2 ते 3 मिनटं काय हलवायचं नाही, मग असं हलवत हलवतच राहायचं, म्हणजे चारी बाजूने आपले शंकरपाळे छान तळले जातात. हे बघा मैत्रिणींनो, अगदी छान गोल्डन कलर आलेला आहे आपल्या शंकरपाळ्याला. आता हे असे निथरून घ्यायचे असे व्यवस्थित. बघा मैत्रिणींनो, असे व्यवस्थित असे निथरून घ्यायचे आहे. आता हे बघा, यात टाकते. आपले असे खुसखुशीत असे आपले शंकरपाळे तयार झालेले आहे मैत्रिणींनो. हे बघू शकतात किती छान लेअर आलेले आहे. तुम्हाला एक मोडून दाखवते बघा, एकदम खुसखुशीत होतात. तर खुसखुशीत असे लेअरवाले आपले शंकरपाळ्याची परफेक्ट अशी रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने ही रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.